आज इथे माझे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या माध्यमातून दोन करोड सहा लाखाची जी मूलभूत सुविधांसाठी जी निधी आहे त्याचे गटारांची आणि कॉन्क्रिटीकरण रस्ता याच्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि ते आज मी इथे उद्घाटन करून जे लोकांच्या ग- गरजा आहेत गटारं वगैरे त्या त्यांचे मी अ, म्हणजे माझ्या इलेक्शनच्या आधी त्यांना मी वचन दिले होते की मी तुम्हाला ही कामं करून देणार, ते आज मी वचनपूर्ती करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या विभागातले आमदार माननीय सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचारामध्ये ज्यावेळी आम्ही नागरिकांना प्रचार करताना आम्ही भेटत होतो, तेव्हा त्यांच्या समस्या त्यावेळी त्यांनी आम्हाला बोलून दाखवलं की आमच्या अशा समस्या आहेत, तर आम्ही ताईंना निवडून आल्यानंतर आमच्या समस्या तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. तर आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन वळणीकर पाठपुरावा करून ही कामं आम्ही आता हाती घेतलेले आणि पूर्ण करणार आहोत आम्ही.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.